जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवेच पर्व नवी भरारी, नेकीचा त्यांचा इरादा.
या ठिकाणी आगमन होत आहे. ज्या माणसाने घेतलाय सर्वसामान्यांच्या मनाचा ताबा, सर्वांचे लाडके अभिजित आबा. अरे ताकदीचा तुम्ही आमच्या अंदाज काय घेता तो तुम्हाला कधीच येणार नाही. ताकदीचा तुम्ही आमच्या अंदाज काय घेता तो तुम्हाला कधीच येणार नाही. एकदा टाकलेलं पाऊल आम्ही पाठी.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवावी असा आग्रह धरीत त्यांचे समर्थक भावी आमदार म्हणून त्यांचे डिजिटल फलक झळकावीत असल्याचं मागील काही कालावधीपासून दिसून येत आहे. अभिजित पाटील हे मागील वर्षभरापासून मंगळवेढा तसेच माढा तालुक्यातही विविध गावांना भेटी देत जनतेशी संवाद साधत असल्याचं दिसून आलं होतं. काल टेंभुर्णी येथे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नामवंत मल्लांच्या कुस्त्यांचे मैदान आयोजित करण्यात आलं होतं. या कुस्ती मैदानाचे भव्य आयोजन चर्चेचा विषय ठरला. अभिजित पाटील यांचे मैदानाच्या ठिकाणी आगमन होताच जंगी स्वागत करीत खांद्यावर घेत समर्थकांनी मैदानातून फेरी मारली. एकूणच माढा विधानसभेचे मैदान मारण्यासाठीच अभिजित पाटील समर्थक प्रचंड उत्साहात असल्याचंच म्हटलं जात आहे. तर यावेळी बोलताना अभिजित पाटील यांनीही आपण यासाठी कुस्ती मारायला आलोय असं म्हणत जणू विधानसभेसाठी दंडच थोपटल्याचं दिसून आलं.
शक्तीची देवता बजरंग बलीला मग नतमस्तक होऊन या आजच्या कुस्ती मैदानासाठी उपस्थित असलेले सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातले पदाधिकारी, नेते मंडळी, कुस्ती क्षेत्रामध्ये ज्यांनी वस्ताद म्हणून, मल्ल म्हणून, चॅम्पियन म्हणून मैदान मारली आणि या कुस्ती क्षेत्रामध्ये या Maharashtra मध्ये एक नाव गाजवलेले सर्व उपस्थित असलेले वस्ताद, त्यापैकी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक रावसाहेबजी मगर, छोटा रावसाहेब मगर असतील, त्याचबरोबर सर्जेराव दाजी असतील, पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष अरुणांना असतील, सर्व क्षेत्रातले सर्व दिग्गज पैलवान त्या ठिकाणी वसतात. सगळ्या क्षेत्रातले सगळे सहकारी आणि ज्यांनी या मैदानासाठी त्या ठिकाणी आयोजन केलं ते आमचे सहकारी नाना महाडिक, भाऊ महाडिक, नाना मामा खरात, साहेबराव नागणे, दीपक चव्हाण, संजय पाटील, सर्व त्यांची टीम, सर्व त्या ठिकाणी अब्दू लागलेले, झटू लागलेले सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित असलेले कुस्ती प्रेमी रसिक आणि या आज मल्लांचं प्रदर्शन दाखवण्यासाठी आलेले सर्व मल्ल आज एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नियोजन झालंय. कुस्त्या मोठ्या या ठिकाणी होत आहेत. आपण बघताय त्या ठिकाणी आज चारशेच्या पेक्षा जास्त कुस्त्या त्या ठिकाणी आज लावल्या जात आहेत आणि मोठं मैदान आज या ठिकाणी या भागामध्ये एक कुस्ती प्रेमींना पर्वणी म्हणून आज होत आहे. आपण सगळेजण एका मोठ्या या सोहळ्याचे साक्षीदार झालात. या आपल्या सगळ्याचा प्रेम आशीर्वाद कायमस्वरूपी आम्हाला मिळत राहावा या निमित्तानं आज आपल्याला माहिती आहे की कुस्ती म्हणलं आणि त्यात माढा केसरी नाव दिल्यापासून त्या ठिकाणी आपली इकडं कुस्ती भरायला लागली आहे आणि तिकडं कोणाच्या तरी, परंतु आपल्याला सगळ्याला माहिती आहे कुस्तीमध्ये वस्ताद कधी कधी त्या ठिकाणी हात धरून फिरवतात आणि याला जोड आहे का विचारतात आणि जोड नसली आणि एखादा फिरत असला तीस वर्षाचा तर त्याला अडवून मी कुस्ती मारावं लागते. कुस्तीचा नियम आहे, कुस्ती ही चपळतेचा, बुद्धीचा, चातुर्याचा, धैर्याचा, ताकदीचा, साहसेचा आणि सगळ्यात महत्वाचा त्या ठिकाणी प्रामाणिक खेळ खेळला जातो आणि त्यालाच त्या ठिकाणी महत्व आहे. म्हणून कुस्तीच्या मैदानात आपल्या सगळ्याच्या साक्षीनं भविष्यातले त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असंच त्या ठिकाणी मिळत राहो. वाढदिवसाच्या निमित्ताने नानांनी खूप मोठं आयोजन आज टेंभुर्णी भागामध्ये केलं आणि या भागामध्ये हे आयोजन झाल्यामुळं काही गोष्टी कुणाच्या लक्षात यायला लागल्यात आणि ज्याला जे लक्षात यायला लागलंय, ज्याला जे घ्यायचंय त्यानं जे ते घ्यावं. आपण तर त्या ठिकाणी कुस्ती मारायला त्या ठिकाणी आलोय आणि भविष्यात त्या ठिकाणी कुस्ती ही अटील खेळून त्या ठिकाणी ह्या खेळाला देखील उद्याच्या काळामध्ये न्याय देण्याची भूमिका आम्ही सर्वजण त्या ठिकाणी घेऊ. आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद कायमस्वरूपी असाच पाठीशी राहावा एवढी नम्र विनंती करतो. आपण सगळ्यांनी माझ्या मित्रपरिवाराने वाढदिवसानिमित्त एवढं मोठं मैदान भरवलं, त्या सर्व सहकाऱ्यांचं, नाना महाडिक असतील, भाऊ असतील, नाना मामा असतील, साहेब मामा असतील, दीपक असतील, सर्व निवेदक असतील, सगळ्यांचं त्या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो की आपल्यामुळं त्या ठिकाणी एक चांगला आज कार्यक्रम सर्वांना बघायला मिळाला. आपल्या सगळ्यांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.